Good afternoon friends, welcome to the new vlog. वाजत आहे दुपारचे साडेतीन. आता आपण जस्ट निघतोय अ, दादरला नेकलेस घेण्यासाठी. पूजाने सकाळीच कॉल केला होता शॉपवाल्यांना, तर त्यांनी सांगितलं की आपलं नेकलेस आहे तिथेच, तुम्ही या आणि कलेक्ट करून जा. आहे तर आता भाव्या आणि मी चाललोय आपण बाहेर तिथे शॉपमध्ये दादरच्या. ते जे बिल होतं आपलं ते भेटतच नव्हतं, जे आपलं नेकलेसचं बिल होतं ते ते बिल शोधता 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 आपला अर्धा एक तास गेलाय. पूजा माझ्यासोबत कॉलवरतीच होती. शेवटी आम्ही शोधून शोधून बेडच्या खाली भाव्याने टाकलं होतं बिल, त्या सगळ्यात पिशवी देखील होती, ती भेटली. बिल घेतलं, आता बॅकपॅक रेडी केली आहे. Now we are leaving towards Dadar. Bhavya, हा very good very good very good. तिला खूप छान टिकली लावली ताईला. चला आता ॲज ऑलवेज पूजा घरी चावी विसरून गेली आहे. तिला कॉल केलं तर तिच्या ऑफिसचे स्टाफ येणार आहेत खाली, त्यांच्याकडे आपण चावी देऊ. Thank you. तुला पाठवली हा चावी त्यांच्याकडे. हा चल, टाटा टाटा घाल त्यांना, टाटा टाटा. जे आता शेअरिंगची ऑटो करून आपण पोहोचलोय जोगेश्वरी सॉरी राम मंदिर स्टेशनला. हवा लागते काय लागत आहे? अच्छा फोटोला लागत. तर चालत चालत आपण फायनली पोहोचलो आपल्या ज्वेलरी शॉपच्या इथे, जिथं तो नेकलेस चोकर जे काय ते राहून गेला होता. कॉल केला?
ते मोत्यांचा.
हा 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 तर त्यांनी आल्या आल्या ओळखलं. नेकलेस घेऊन झाले फ्रेंड्स, काही क्वेश्चन नाही, काय बोलणार नाही. त्यांनी गपचूप आल्या आल्या पिशवी देऊन टाकली. ते एक बरं वाटलं. तर आपल्याला काही कमेंट्स पण आल्या होत्या ताईंकडून, नेमकं हे कुठून घेतलंय. ताई, दादर स्टेशनवरून आपण उतरलो ना तर कबूतरखान्याच्या अगोदरची लेन आहे ही, आणि त्याच्यामध्ये श्रीजी श्रीजी आर्ट ज्वेलर्स करून आहे. यांच्याकडून पूजानी ते बँगल्स पण आणि हे पण नेकलेस, हे चोकर आणि ते कानातले वगैरे बघितले होते. गपचूप सामान घेतल्यानंतर आपण दुसरी ट्रेन पकडली आहे आणि ट्रेन पकडून आपण आता चाललोय बँड्राला. भाव्या अजून पण झोपली. बांद्रा स्टेशनला आपण हॉल्ट ह्यासाठी गेले फ्रेंड्स, कारण की आज ॲक्च्युली लागलाय बारावीचा रिझल्ट. त्यात माझ्या दोन्ही सिस्टर म्हणजे जे चेंबूरला राहते प्रशिका, बँड्राला राहते, दोघीही झाल्यात पास. ट्वेल्थ रिझल्ट त्यांचा झालाय. ॲक्च्युली मला लक्षात पण नव्हतं की आज रिझल्ट वगैरे आहे करून. पूजाने सांगितलं मला दुपारी फोन करून, तेव्हा विचारलं मी, समजलं की दोघींचाही रिझल्ट पॉझिटिव्ह आलाय, चांगल्या मार्क्सनी ते पण. म्हटलं सर आपलं ते सामान आपण दादरला घ्यायला गेलोच होतो रिटर्न, तर ते घेऊन आपण मग दोघींना देखील विश करून येऊ. एका टाइमला बांद्रा स्टेशन काय मोकळा असायचा, आता इतकं जसं की रिक्षा स्टेशन झालंय, रिक्षाच रिक्षा बांद्रा स्टेशनला. ऑटो पकडली फ्रेंड्स आपण मम्मीकडे जायला स्टेशनवरून. भाभी अजून झोपलीच आहे. कुठे आली? झोप गेली तुझी?
काय? कॉंग्रॅच्युलेशन्स. पप्पांकडून चावी घेतली स्कूटीची. पटपट जाऊ स्टोअरमध्ये Wish करण्यासाठी, काही स्वीट्स आणि घेऊ काहीतरी. तर फ्रेंड्स, हे काय आपण आता गिफ्टसाठी मग्स चेक केले, त्यातून we are going for this one black मिल्टनवाला. तर ते गिफ्ट रॅप करून भेटेल ना? द्या तोच आहे. म्हणजे टेम्परेचर मेंटेन आहे त्याच्यामध्ये. हॉट कॉफी घेतली तर हॉट राहून जाईल, कोल्ड कॉफी जरी स्टोर पोर केली तर त्यामध्ये जास्त टाईम कोल्ड राहून जाईल. एकदा जस्ट अगोदर कॉलवरती कन्फर्म पण केलं मी तिच्यासोबत की चालेल की नाही, because असं नको व्हायला की आपण काही गिफ्ट घेतलं आणि ते अनयूज राहून गेलं. तो एकदा कन्फर्म केलं आपण. तर फ्रेंड्स, एवढंच की ॲज if तुम्हाला माहिती आहे पहिल्यापासूनच की ती थोडीशी शाय फील करते, won't be able to share जे तिचा रिस्पॉन्स असेल, but but I am sure she will like it.
बारावीचा निकाल नुकताच एक वाजता सुरू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये पास झालेले आहे.
पास झाले.
तुला खूप खूप शुभेच्छा.
लावायचं हे हिला लाव,
कॉंग्रॅच्युलेशन बेटा, पास अशीच हो बेटा, पोलीस ऑफिसर बन.
दुसऱ्या पण एक्झाममध्ये पास हो, दुसऱ्या पण एक्झाममध्ये.
Thank you, best wishes बेटा.
हिला लाव, हिला लावते.
अभिनंदन तुझं. हा, सदैव सुखी राहू दे बेटा.
ही करते, हं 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 करते, लाव.
घे ना. आमच्या छोट्या बच्चीला पण, भाव्याला पण बेस्ट विशेस.
असं हा हा ती करते बघ.
कॉंग्रॅच्युलेशन्स बेटा. ठीक आहे. दोन हजार चोवीसला बारावीच्या सर्व मुलांना मुलांचे अभिनंदन आहे. जरी कमी जास्त मार्क मिळाले असेल तरी नाराज होऊ नका तुम्ही, आनंदाने फेस व्हा, ट्राय टू अगेन. हा, हीच शुभेच्छा आहे सर्व मुलांना माझ्याकडून, भरभरून शुभेच्छा आहे.
चला
कोणी नाराज होऊ नका. पास झाला असाल, कमी जास्त मार्क होतातच त्याच्यात, एनिवे कुणीही नाराज होऊ नका.
बाळा, क्या बात है, वा वा.
मला पण लाव, मला पण लाव.
आजीला लाव, हा, लाव लाव, आजीला लाव. वा वा वा.
अरे माझी बापूले, माझी बाब्या, बाब्या पास झाली आहे, बाब्या पास झाली.
कसं समजतं, कसं समजतं, कसं.
मम्मीनी कालच रात्री फ्रेंड्स भाव्यासाठी एक स्लेट आणली आहे ही ई, तर जस्ट ओपन करून दिली मगाशी, तर ती खेळण्यात आता बिझी झाली आणि I am sure ती आता पूर्ण यूज करणार आहे. Thank you mummy.
Okay बेटा, कारण तिला ते एकदम एन्जॉय होईल
हां, तू करत राहील.
पाठीवरती.
हां ते
हे बघ, हे बघ, हे बघ, एबीसीडी हे की तुझ्या हाताने लिहे बी. ओके बाय बेटा.
जा.
टाटा.
मी बॉक्समध्ये ठेवायचे ते पैसे मी हर्षलला पण देणार नाही, नाही पूजाला.
कोणता मिनी बॉक्स आहे?
मला मिनी बॉक्समध्ये हिच्या टाकून ठेव.
नको.
हे नको आता, हे पाहिजे. बाळाला नीट जपून घेऊन जा.
ओ या, बाय.
हा रिक्षाने. ओके बेटी, बाय बाय माझे पिल्लू, बाय.
हो, मजा आला.
सांभाळून जा बेटा, घाई.
तर फ्रेंड्स, आपण मम्मीकडून निघालो आणि आपण आता चाललो चेंबूरला. तर चेंबूरला प्रशिकासाठी पण गिफ्ट घ्यायचं. तर सगळ्यात पहिला तर मला लक्षात एकच आलं ते म्हणजे डायरी, because तिला लिहायला आवडतं, स्टोरीज किंवा बोलतात ना पोयम टाईप, तर she is interested in it. तर तिच्यासाठी हे आपण कोट पण हा ठरवून घेतला, explore who you are, because आहे तिला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे. बघू बाहेर आहे बेटा, चला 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 बस चला चला आपण चाललोय. डायरी तर घेतली आपण फ्रेंड्स तिच्या थॉट्स उतरवण्यासाठी, त्यासोबतच काहीतरी स्पेशल असलं पाहिजे लिहायला, राईट? त्यासाठी we are looking for one Parker. जरा लिहिताना पण कसं जरा स्पेशल फील येईल. मला हा वाला तर जरा वाटतोय जरा मॅट फिनिशिंग वगैरे जरा चांगला दिसतोय हा, तो ये वाला येतो. ते पण सगळे हसतात आहे तिच्यावरती because मी थांबतच नाही. चल मी जातो बेटा, चल. आता ह्याच्यासोबत काहीतरी स्वीट पण घेऊ तोंड गोड करायला, आणि त्याच्यानंतर बघू आता फ्लावर्सचं शॉप उघडं भेटेल का. भेटलं तर पाहिजे, नाही भेटलं तरी आपण ट्राय करू थोडं तरी, because it's a special day for her, because right twelfth pass झाले तर should be some sort of memorable. पण ते पण आपण हँडी ना घेता ह्याच्यासाठी पण एक बॅग घेतली आहे, म्हणजे थोडं प्रेझेंटेबल वाटेल. हे जिथून आता स्टोअर ज्याच्यामधून आपण कॅडबरी घेतली फ्रेंड्स, ते बंद होत होता. तर दुसरे पण स्टोअर आपल्याला भेटायचे चान्सेस होते, बट परत थांबा परत घ्या, ह्याच्यामध्ये अजून वेळ जाईल. आपल्याला घरी पण पोहोचायचं चेंबूरला, तिथून मग परत रात्री आपल्याला गोरेगावला पण जायचं आहे, म्हणून जमेल तेवढं इथूनच आपण ग्रॅब करू आणि मग डायरेक्ट चेंबूरला जाऊ. ही आता ज्याच्यावरती खेळताना दिसते फ्रेंड्स, because त्यांनी शॉप ऑलमोस्ट पूर्ण रॅपअप करून टाकलं, म्हणजे बंद केलंय, बट रिक्वेस्ट होती त्यांनी जस्ट गिफ्ट रॅप करून देतात आहे. Thanks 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 friends, तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट शॉप क्लोज केलं आहे. प्लस शॉप बंद ते बंद, बाहेरचं पण ते पूर्ण रॅपअप करतात आहे. बट त्यांना एकदा म्हटलं की म्हणजे असं असं आहे, तर त्यांनी देऊन टाकलं पटपट रॅप करून. तर फुलचं पण दुकान आपल्याला ओपनच दिसतं. बघा इथे इथे बाकड्यावरती चढून बसले. कशी फ्रेंड्स, पूजाने कॉल केला होता तेव्हा मी नाही उचलला. आता मी पूजाला फोन करतो तर पूजा नाही उचलत आहे. आणि त्या तिथं मस्ती वेगळीच चालू आहे. बुके रेडी आपल्यासोबत, आणि बुके येण्यासाठीच because for a special touch. घरी गेल्यावरती आताला येतो तुझं. हॅलो हॅलो पियू,
हाय, कसं आहे?
मी एकदम ठीक आहे, तू कशी आहे?
अरे मजेत मजेत.
काय करते, घरी आहे की बाहेर आहे?
घरीच आहे.
झोपण्याच्या वगैरे तयारीत आहे का?
नाही
अच्छा अच्छा. अरे नाही, मी येत होतो. मी म्हटलं आता तुम्ही आहेत नाही आहेत घरी तर मी येईल थोड्या वेळात, हाफ अन मध्ये. फ्रेंड्स, आपण ऑटो पकडली इथून. आता जस्ट पटपट चेंबूरला पोहोचू, एकदाचा विश करू आणि त्यानंतरला विश करू, थोडा टाइम स्पेंड करू, त्यानंतरला घरी जाऊ. भाव्या हाय अजून जागीच आहे. मम्मीकडे जेवण वगैरे सगळं झालंय तिचं पण आणि फ्रेशअप वगैरे पण झाले. Thank you. चला, टाटा टाटा. हो, तर फ्रेंड्स, आपण उतरलो ऑटोमधून आणि आपण आता बिल्डिंगमध्ये चाललोच होतो. भाव्या इतकी मस्ती करते काय सांगू. तिने धडपडीत हातातून फोन पाडला माझ्या आणि आपल्या बरोबर कॅमेराच्या वरती अशी स्क्रॅच गेले, पण ते स्क्रीन गार्डवरती आहे होप सो, म्हणून थोडंसं आता ब्लरी दिसतंय. तर सेल्फी मोड आता तोपर्यंत तरी आपण व्यवस्थित कॅप्चर नाही करू शकणार, तोपर्यंत आपण ही ग्लास चेंज करून घेतो. बॅक साईडचं व्यवस्थित चालतंय कॅमेरा. चला चला.
उंजू पुंजू, माझ्या बबलीला घामोळ्या आल्या.
होय.
आतू कले.
First of all, congratulation Piyu.
Thank you so much.
Congrats.
Eighty one point one seven percent.
And upcoming एक्झामसाठी पण all the best.
Thank you so much. Thank you, thank you, thank you.
Congratulations.
<laughs> तुमच्या नवीन टी शर्ट स्टार्ट स्टार्टअप साठी.
हा, न्यू टी शर्ट आहे. अरे वा, काय सिरियसली?
चला. हा.
कॉंग्रॅट्स कॉंग्रॅट्स. काय प्रिंटिंग?
हा, डिझाईन पण माझाच आहे, प्रिंटिंग पण माझाच आहे.
हाय बाय पा
ओके.
काय नाव आहे?
टॅगो.
टॅगो.
टायगो.
हा.
Once again, congratulation. This is something which you like to do.
Thank you so much.
हां, yes,
I'm so pleasure to receive this from you.
as well as have something sweet too.
Oh my God, thank you so much.
Uh, as yes, write these all things while you have a hot sip of coffee.
Oh, thank you so much.
Yes.
This is so sweet of you. You, you, you deserve a hug.
Uh, and write and write lots of write.
Thank you, thank you so much.
Uh, congratulations.
Thank you so much. Thank you so much.
हो, काय चाललंय?
अरे कॉंग्रॅच्युलेशन्स तुला पण टायगो.
चाललंय.
किती दिवसांचा आहे?
दोन महिन्याचं.
भाव्या, भाव्या
दादा बोलवत आहेत.
बोलवत आहेत.
Alexa stop.
डॅडा बोलवत आहेत.
दादा आवाज देतोय?
देतोय.
देतो.
हा,
देतोय दादा आवाज.
चल
नाही नाही.
चलो, निघालो फ्रेंड्स घरून आपण. एवढंच की पिऊ आणि बुन्नू दोघंच आहेत घरी. डॅडी आणि मम्मी दोघंही बाहेर गेलेत, गावी गेलेत इनफॅक्ट. तर अं, बघू, next time we'll meet them, but for now आता रात्री अकरा पण होऊन गेलेत. आपण उबर बुक केली होती, तर उबरचे पण आपल्या खाली आलेत ते.
हा की.
बरोबर बाय.
काय बोला, बाय बाय बाय.
Tata, once again congrats Piyu.
Thank you so much.
Always get succeed in whatever you try. All the best for business.
Yes.
Yes, bye.
Take care both of you.
Bye bye.
Tata Tigo, you too, congrats and all the best.
Always keep growing म्हणा त्याला.
हां, कीप ग्रोईंग. केस वाढव खूप सारे. उतरलो आपण फ्रेंड्स खाली आणि आपली कार इथेच ऑलरेडी थांबली आहे. थोडासा कदाचित त्यांचा नेटवर्क इश्यू चालू आहे फ्रेंड्स, त्यामुळे अजून स्टार्ट नाही झाली आपली राईड. तर जोपर्यंत ते रिझॉल्व्ह होते तोपर्यंत दोन मिनिटं आपण शांत बसलोय, बट ते शांतता भंग करायला इथे आहे आपल्यासोबत कोणतरी.
दादा दादा.
<laughs>
काय अवतार आहे,
अरे खूप मस्ती करत होती यार गाडी.
काय अवतार आहे बट्टू का?
आणि बटुकनी काय केलंय माहितीये तुम्हाला?
काय
फोन पाडलाय रोडवरती आणि समोरून क्रॅक गेले आपल्या स्क्रीनवरती, scratch guard scratch guard scratch गार्डवर. तो उद्या जाऊन पहिला बदलून यायचा आणि ती स्क्रॅच बरोबर कॅमेरावर गेले.
दाखव मला, दाखव.
बाबाची मम्मा खूप खुश झाली बाबाला भेटून इतक्या वेळाने. काय येते फ्रेंड्स, आपण आता रेकॉर्ड करायला गेलो ना सेल्फी मोडनी, बरोबर बरोबर अशी कॅमेरावरतीच लाईन गेली अर्धी. इथून बघा, हे बघा, इथून अशी लाईन द्यायला दिसते. इथून हे बघा, इथं क्रॅक पडलाय, असं गेलाय, असं गेलाय. मी ती भाव्यासाठी स्लेट आणली, म्हणजे ती संपणार पण नाही, ती लिहित बसेल, डिलीट पण, आणि तिला डिलीट पण करता येते स्वतःच भाव्याला.
कसं काय म्हणजे कसं चालतं हे? कुठून भेटली?
हा माझी मम्मीने काल आणलेली. दुपारी निघालो होतो आपण साडेतीन चार वाजता, ते आपण आता पोहोचलोय बारा म्हणजे पावणे बारा वाजेपर्यंत पोहोचलोय घरी आपण.
मला तर पुढे सरकवायचं उडतंय ते
काय झालं सर? तो बस का
डोळ्यात उडता.
कुठे ठेवायचं? हम्म दिसतंय पूजाने सफाचक केलं सारखं. जसा टाइम भेटतो तसं मॅम साफसफाईमध्ये लागतात. अरे खूप गरम होतंय, मी तर बोलतो पूजा एसी बसवू, राहू दे पावसाळा बिवसाळा. बोलले ना की एसी आता नको, पावसाळा लागल्यावरती घेऊया, रेट कमी.
मी असं नाही बोलली.
आपण आपण डिसाईड केलेलं ना दोघांनी.
कधीच केलं होतं ते? कधी केलं होतं?
कधी गेलो होतो?
जानेवारी महिन्यामध्ये.
हम्म
आता गरमी खूप जास्त वाढली, तेव्हा मी बोलले होते आपण एसी घेऊया ई एम I वरती, तेव्हा तू काय नाही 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 करत राहिलास.
हम्म आता मी जेवून घेतो फ्रेंड्स, डाळ भात आणि लोणचं. त्या अगोदर हम्म ठीक आहे, आज त्यांनी नवीन पिशवीमध्ये दिलं.
दिला.
तर मला हाच डाऊट होता की गळ्याला रुतेल तुझ्या पूजा हे असलं काही. ते बघ तिथं मंकी मॅन, मंकी मॅन बघा, मंकी मॅन खुर्ची लावून तिथं वरती.
खूप घामाळ आलं बेटा, आपल्याला एसी घेतला पाहिजे आता.
छान आहे.
अरे वा, अरे लागली.
तुला घालून बघू का?
ए बाबा, तसलं काय करू नको, मला गपचूप बसू दे, लय गरमीतून आलोय मी. पण पूजावरती फोकस केला कारण की मी देखील टी शर्ट काढून टाकलाय, फार गरम होत आहे. नको ना पूजू.
अरे एक सेकंड थांब.
अरे नको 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 नको. अरे रुततंय यार, ते बघून कसं तरी वाटतंय.
जरा थांब ना, जरा थांब ना, जरा थांब.
कशाला नको? अरे पण मला पाहिजेच नाही माझ्या अंगावरती, तर कशाला नको.
हर्ष, हात सोडावा लागेल हा तुला.
अगं माझा घाम त्याला लागेल सगळा.
बघून ना. अरे नाही लागत, थांब ना हर्ष. अरे वा.
नको, ती पण नाही बोलते. माझं बघून लगेच तिला पण नको. नको ना बेटा, नको ना.
जे जे लोक बारावीला पास झाले आहेत त्यांना माझ्याकडून आणि हर्षकडून खूप सारं शुभेच्छा.
खूप साऱ्या शुभेच्छा फ्रेंड्स, खूप साऱ्या.
अशीच प्रगती करत राहा, असेच यशस्वी व्हा.
मी आता जेवण घेतो फ्रेंड्स. त्याच्या अगोदर जे पण कुणी समजा कमी मार्क्स पडले किंवा मार्क्स तेवढे आपण नाही ऑब्टेन करू शकलो पास आउट होण्यासाठी, no worries friend, this is the opportunity for you. पुन्हा एकदा प्रयत्न करा, प्रयत्न केलात की तुम्ही त्यात यशस्वी व्हालच.
माझ्याकडून सर्वांना छोटासा हात.
Yes, from me too friends.
Harsh नाही, हर्ष आणि पूजा.
From HarshPuja and Bhavya, lots of love to you friends. And at the same time
Harsh, तुझं हँडरायटिंग कोणालाच नाही समजणार. चुप.
समजणार. बाय,
बाय. इतका वेळ व्लॉग बघण्यासाठी दिल्याबद्दल तुम्हा सर्वांना thank you. Bye bye.
भेटू उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
भेटू उद्या नवीन ब्लॉग मध्ये. बाय बाय bye bye.
काळजी घ्या फ्रेंड्स आणि enjoy, no matter what, enjoy and keep success.
आणि पार्टी करा जे बारावी झाले असतील पास त्यांनी.
फ्रेंड्स, आताच पूजा इंजिनियरने काहीतरी शोधून काढलंय. बॅटरी आहे फ्रेंड्स याच्या आतमध्ये, ही चपटीवाली, पण तरी हे पा मार्कर संपल्यावरती मार्कर बसण्यापेक्षा हे बरं आहे की नाही.
हा ना, ए चल ना खेळ.
चार चौकोनांमध्ये एक्स एन झिरो खेळायचं नवीनच काढलेला पूजाने, आणि त्यासोबतच मी जेवून घेईल.
हे नाही, असं आहे, असं आहे, अबं असं आहे, असं उलट पकडलं.
अरे उलटा पकड, सरळ पकड, चारच तर बनतात. एक दोन तीन चार, एक दोन.
अरे एक दोन तीन, नाही तर एक दोन तीन सहा झाले ना इथून. असं काय करू नाही.
हे वाला नाही आहे ना, म्हणजे मग आपण तीन मध्ये करू. इंतहा हो गई इंतजार की है यकीन, बेवफा वो नहीं.